राम राम सर्वांना. सकाळचे 8 वाजले. इथं आपल्याला रोटर करायचे. काका म्हणताय हे करून वांगे लावायचे इथं आपल्याला. खत बीट टाकेली थोडं. चला घेऊ करून. चलो जरा कॅमेरामॅन. चलो. त्याला थोडं सुकून देऊ दिवसभर, संध्याकाळी पाडू सरी. आणि काकांनी घेतली तडका 71. काकांनी पण घेतलाय पंप पाठीवर स्वान. मनी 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 मनी. मित्रांनो, काका पण गेलेत माया थोडं तिकडं गोठ्याकडे फवारायला, ते जुन्या गोठ्याकडे. आणि मित्रांनो, आपण पण चालू बिया फडक आणि पाणी घेऊन काकांच्या दिशेने, कारण की मी पंप घेईल, काका गवत कापून त्याचा भार आणतील. आपलं मकाचा वावर जशात मका लावायची आज होऊ शकते. अजून पाणी साचेली दिसल त्याला काय 4-5 दिवस पाहायचं अजून वाट. मग काय करायचं, मका लावा ना त्याच्यापेक्षा दोन्ही वावर मका देऊ लावून.
खालची पाय बरं कधी.
ही चांगली एकदम भारी दिसती आधीची पेरेल.
चला, काका गेलेत गवत कापायला बांधाचं आणि पण जाऊ आता पंप घेऊन घरी. आणि हा पाहू शकते आपला जुना गोठा. या बघा, इकडे एक रूम होता आणि इथं मध्ये गोठा आहे. आणि ही आपली विहीर पण तुम्हाला दाखवून देऊ. हे बघा, आणि हा आपला जुना, हा तुम्हाला सोयाबीन दाखवितो. काका म्हणते परत पेरायला लागेल. ये बघा, हे एक आणि ते एक आणि शेजारच्याची पण काही दिसत नाही. हे पहा. उद्याचे दिवस वाट पाहायची आणि परत पेरायचे असं काका म्हणते. बघू काय होतंय ते. बाकी हे आपलं चिक्कूचं झाड. आता आपण पंप घेऊन जाऊ घरी. तर मित्रांनो, हे बघा बांध पा. आपल्या मामाचा ट्रॅक्टर जेव्हा आला होता मका न्यायला तेव्हाच आहे. बांध फोडायला लागला होता आपल्याला. दोन्ही पण ट्रॅक्टरला घाण बसली होती. इथं वल्ला अजून तसंच आहे. चलो, जाते घर पे. 10 वाजले आणि आपण अर्जंट मध्ये पिकअप पुसू राहिलो. आपणला अर्जंट भाडं आहे एक, त्याच्यामुळे चालले ते. मग आपल्याला पुसायला लावली गाडी. कपडा ठेवायचा आहे का?
दुसरा कपडा नाही का?
काल काय दिसला नाही. हा फुसफुस जो आवाज आहे, डिझेलची जी मोटर आहे डिझेल टाकीपाशी, त्याचा आवाज आहे हा.
हाय हाय, नंबर आहे याचा.
हा?
नंबर आहे.
दुर्वा चालली आहे श्रुतीच्या घरी.
श्रुती कोण आहे?
दुर्वाची बेस्ट फ्रेंड आहे.
म्हणजे तिची मैत्रीण निघाली आपल्या आजीची मैत्रीण, त्याच्यामुळे आजी पण गेली आपली. पप्पा त्याच गावाला भाडं मारायला गेले. जाता जाता यांना सोडून देतील. बरं, मग आज नाही तर उद्या असा प्लॅन होता, ट्रॅक्टर मस्तपैकी चकाचक करून काढू. पण काका म्हणते उद्या परवा पेरायचे, त्याच्यामुळं आता काय परत मागल्यावर काय पर्याय नाही. त्याच्यामुळे हो आता फरक गई. कौन सा 735 FP, 39 HP. स्वराजचा लंबी रेस का घोडा येतो. पहिल्यापासून चालू येतो, आतापर्यंत चालूच येतो ट्रॅक्टर. नेट बीट वरती करून घेऊ, ऊन पडलंय कारण. ए निघ ना मेरा भाय. नेट वरती बांधली. कांद्यांची हालत तुम्ही पाहू शकते. वरचा कपडा असं काहीसा झालाय, मोड पण आलेत भाई साहाब. आणि आपण आता आपल्या बाजूला बसलोय. मस्तपैकी पिकअपचे एक दोन रील मस्तपैकी एडिट करून घेऊ. आणि मित्रांनो, 11:30 वाजली आणि आपण चाललोय आता मोहला. तिथून फोन केला होता दुर्वानी का घ्यायला ये म्हणून, आणि आपली स्प्लेंडर घेऊन जाऊ. तर मित्रांनो, पोहोचलोच जवळपास चिंचोली पाट्याला. चलो, रस्ता थोडा खराबच आहे इकडं, पण बरं आहे नाही पेक्षा.
मेसी चालू आहे, मेसी रोटावेटर. स्प्लेंडरचा हा फायदा आहे बरं का, म्हणून मी ओला नाही आणली. मला माहिती आहे इकडचे रस्ते किती खराब आहे, त्यामुळं आपण चाललोय स्प्लेंडरनी. कसं लिमिटेड स्पीड मध्ये चालत राहा फक्त तुम्ही, बाकी काही ना करू नाही का. तर मित्रांनो आलोय घरी, रस्ता खराब असल्यामुळे व्हिडिओ काही काढता नाही आला मला. चला, अरे इसका आवाज हा भाई 744 60 लांब आहे तिकडं. मनी काय पाहती तो तिकडं चालू आहे बा. आणि आपली मक्का लावायला पण स्टार्ट केली. 2 वाजले आणि आपण चाललोय हेअर कट करायला. आपण आले होते इकडे पाणी प्यायच्या बहाण्यानं, पण इथं बसून मोबाईल पाहत होते. चला जाऊ आपण आता. तर मित्रांनो केली कटिंग वगैरे, आता चाललोय घरी. आणि मित्रांनो पावसाचं पण वातावरण झालंय, थेंब पाडायची दाट चिन्ह आहे हे बघा. आणि काकांते अजून मका लावूच राहिली, तर चला जाऊ तिकडं आपण.
झाली भाऊ.
झाली का?
हा, अर्धा तास राहिले फक्त.
ते हत्यार तर लय मोठं गेली.
मग डब्बा आहे.
डब्बा आहे का? 8 तास राहिले का?
तू एक काम कर.
बर, ते पडायला सुरुवात झाली. पटापटा यांचं काय असेल ते खुरप बियाचं कागद वगैरे घेऊन सुटू आपण. आणि मित्रांनो बियाची जर बात केली तर CP2 लावलाय आपण, CP2 sweet corn. 1.5 kilo बी बसले. ते वावरात जवळपास 1.25 ते 1.5 बिघा आहे क्षेत्र. याची नेट वगैरे पण खाली करून घेतली. मित्रांनो 5 वाजले आणि आल्या आल्या काकांनी मोबाईल पण घेतलाय. आणि 5 वाजले आपण आपल्या रील्स पण अपलोड करून घेऊ इंस्टाग्रामला. पिकअप पण आली आपली. चाय चाय चाय. हा आहे ना. तर मित्रांनो 5:30 वाजले आणि पाऊस सुरू झालाय. गवत तोडायला आलो होतो का वाढला. आज आहे ना एवढा भामटा, एवढा भामटा आहे, तुम्हाला दाखवतो. हे पा, हे पान आहे ना, पान गवताचे, गिन्नी गवताचे तसेच ठेवतो. पानांना तोंड सुद्धा लावणार नाही बरं का. कडक कडक खाईल, पान तसंच राहून देईल. ही याला तो फुलारा गवत राहत ना ते काटेरी, ते जर याला भेटलं बाई साहेब, याला याड लागत, याड एवढं आवडत का काही माप नाही ते गवत बरं का. आता कमी झाले चाले इकडं, आता थोडी इज्जत राखावी म्हणून लगेच पान बिन खाऊ राहिलं. पाऊस थोडा कमी झाला इथं गवत वगैरे तोडून घेऊ. हे पा ज्याने हे गवत लय आवडत बरं का. हे गवत कृपया कोणी लावू नये, काहीच कामाचं नाही, एकदम भंगार आहे, वाढत पण नाही, काटे एवढे आहे त्याला. हे भारी आहे पण तोडलंय गवत, तुकडे वगैरे करून दिले खायला टाकून. आता आपण सरी पाडून घेऊ पटकन. जिकडं आपल्याला वांगे लावायचे तिथं सरी वगैरे पाडून घेऊ. काका पण गेले होते वाटतं सरी पाडायला. काल आपण रोटर केलं तिथली. प्लस बहुत हार्ड हो गया मेरा भाई. कॅमेरामॅन पण आले.
यो दुसरा टाकू.
खूप ओला असल्यामुळे ट्रॅक्टर फास्ट नाही चालवता येते आपल्याला.
झालंय मित्रांनो पडून सरी, पाहू शकते. इथं थोडं या आंब्यामुळेच राहिलं. काका टाकी ते का आंबा काढून? हा
त्यांना थोड्या गोष्टी.
हो, आंबा काढून टाकी ते.
जाऊ दे रे.
हो, तो तिकडं आहे ना आंबे आता मधीच्या.
चांगला होता आंबा, पण त्याला कीड लागलेली होती. गेला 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 गेला, पानच उडाले आंब्याचे डायरेक्ट. एवढा खतरनाक चालतोय बघ. कोशिश करूया. पाऊस पडतोय पण सगळा ओला ओला झालाय.
मित्रांनो, पाऊस पण चालू झालाय, पाडली सरी आणि आंब्याला आपल्याला काढायला पडलं, कारण की कोय लावले होते मी. कोयचे आंबे काय आपले होती नाही. तिकडं पण एक लावली, अशीच आवडले होते आणि त्यांना कीड लागते, काय माहिती काय विषय. तर मित्रांनो, 6:30 वाजले आणि पाहू शकते पाऊस वगैरे थांबलाय, मस्त असं ढग वगैरे एकदम भारी दिसू राहिले. आणि आजचा ब्लॉग आपण इथेच समाप्त करू. ब्लॉग आवडल्यास नक्की लाईक करा. भेटूया उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.